खूप वेळ झाला, आता ड्युटी चालू होईल 10 वाजता. डबड पडू दीड, बसतो आता गडी. आईला मोबाईल घरातच राहिला. भैया माझा मोबाईल आण रे, चार्जिंगला लावेला होता तेवढा आण इकडं.
काय? आणतो थांबा.
ड्युटीवर जायला टाइम झाला, आण.
आलो आलो.
हा बाई या गेम खेळत बसला असल, सगळी चार्जिंग उतरून टाकली असेल याने.
धरा फोन.
हा भैया, कोणाचा फोन बिन आलता का?
काय? नव्हता आला.
नाही ना?
नाही नाही.
मग आता मी ना ड्युटीवर चाललोय, तू जाय आता घरी.
मग जा.
वय जाय.
बर.
आता आहे ना ड्युटीवर ढळायचंय, पण आता पहिलं आहे ना फोनमध्ये मेसेज पाहून घेतो कोण कोणाचा आलाय. हो त्या ए हा काय मेसेज आला, गंगाराम गेला. ए तो तर माझा जोडीदार आहे. हो खाली नाव काय देईल पाहिलं का? गंगाराम भाऊ पूर्ण श्रद्धांजली. ए आईला मलाही जोडीदार होता रे, जिगरी दोस्त होता. आता मी काय करतो, ड्युटी आहे ना नंतर जातो, पण पहिलं गंगारामच्या घरी जाऊन येतो. आईला लई मा मित्र म्हणजे एकच जीवाला जीव देणारा मित्र होता गंगाराम. नाही आता भेटल्याशिवाय त्याच्या घरी जाऊन भेटतो आणि मगच येतो.
चाल बाई, काय करू आता? माय मावशी तर पार जाम झाली असेल ग बाई. तेवढाच वानिकिनीचा वाता काय मेल्याला अवबुद्धी आली, कोणी काय केलं का, कसा मेला? हां, व्हॉट्सअपला ते स्टेटस पाहिला, मात नुसतं हातापायांचं कापरत चाललं. भावपूर्ण श्रद्धांजली गंगाराम, त्याचा फोटो बाई लय ना गोड होता. मानावरा एक तर जायले कांदे घेऊन, त्याला यायला लय टाईम लागल, पण मला जाऊ दे बाई, त्या माय मावशीची अवस्था मला पावणार नाही, तिथं उभं राहत नसल. काय करू आता, पार हातपाय गळाले, पण जाऊ दे आता.
टेन्शन आलंय, कामधंदे 2 दिवस आहे तर 4 दिवस नाही. कसं पोट भरावं असं चिंता पडत नुसती.
मावशे बाई काय करू आता? कसं झालं ग बाई?
तुला काय झालं रडायला?
कसा कसा गेला ग सोडून तुला?
कोण गेला?
लई गोड होता बाई.
अगं कोण गेला?
ग तुला अजून काहीच माहीत मावशे. काय करू बाई, चालू गाडीने धावपळ करीत आले ना बाई गंगारामसाठी. अगं मावशे तुला अजून काहीच निरोप नाही ना लागला बाई. अगं मी त्याचा व्हॉट्सअपला स्टेटस पाहिला ना बाई, असा गोड गोड फोटो दिसतोय ग मावशे.
कुठं पाहिला तो?
अगं मोबाईलवर आलंय ना बाई.
अगं बाई तुला नाही माहिती, तो आहे ना जाईल बोकाचा असाच फोटो टाकीतोय.
आणि कोणाला बी ना फसवतोय तो.
अगं तो आकडं मोबाईल नाही आहे ना बाई, म्हणून तुला काहीच माहित नाही ना.
मरू दे, मियाला तर मरू दे. या बाई, तू आहे तो घरी सुखी, पण आम्हाला एवढं टेन्शन येईल ना तुला सांगते. आमचं खातं अन्न आम्ही विसरून गेलो. या बाई, आम्ही कसा बी 2 रुपये कमीतोय आणि एक खायची तिकडं अर्धी खातोय, पण सुखी त्याचा एकदाचा जाळ होऊ दे. मला लय कटाळा आलाय त्याचा.
का ग मावशे, म्हणजे तो खरंच मरेल नाही काय?
हा. अगं बाई, काय सांगते, आमच्या भोवती काय काय भीतीतोय तो, तुला काय सांगू आता मी. आम्ही कसं काढितोय, तू तो घरी आनंदात आहे.
अगं पण त्यांनी मेल्यानी येड्यानी असा फोटो ठेवा का हा स्टेटसला का भावपूर्ण श्रद्धांजली? हा धावपळ करीत आले ना बाई, मी साडी सुद्धा बदलली नाही आणि दोन घास खायला बसायचं होतं तर खायला सुद्धा नाही, तशीच निघाले मी.
तुला सांगू का, या बाय, तू येराय 2-4 जण मापाशी या तक्रार घेऊन आली म्हण, गंगारामचं खरंच मी आला का म्हण, त्याचं असं असं ऐकलं.
हा
आणि ते 2-3 जण म्हणले, अरे बाबा हो, तो आहे ना मुतारा पितो आणि असाच हिंडतोय म्हणले, घरात 1 रुपया देत नाही त्यांना. तुला सांगते, गावामध्ये ना एवढी गदारी करून ठेवली तर आम्हाला गावात नांदायला नाक नाही राहिलं वागायला.
हा
अगं त्याच्यासाठी काय गळे काढी ती तू. या बाय, मा नावाखाली आगवाच्या दुकानातून किराणा न्याला, एका अवदासा त्याच्या गळ्यात पडली केरसुनी.
हा
त्या पोटभाजीना 2 जावई आले तिला, आणि 2 जावई आले.
हा Bye bye
तू विचार कर, याचं वय काय आणि तिचं पत्रावळीचं वय काय.
bye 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 bye.
आणि हा बाड्या आहे ना, ती नाही ना आपल्याला कपडे घ्यायचे, आपल्याला आमकं करायचं, आणि इकडं आम्हाला आहे ना पार त्यांना खुरी केलंय, कपडे बदलायला येत नाही घरी, तुला सांगते आंघोळ करायला येत नाही, फक्त आमच्या नावाखाली ना याच्या इडून तुला सांगते जवळजवळ आहे ना 30-40 हजाराचा बाजार करून नेला.
हा का?
हा, तिडून आणि मानावा पैसे टिपून ठेवले.
हं
फर्निचरवाल्याच्या इडे गेला, तिडून 50-60 हजार रुपयाचे भांडे कुंडे, पलंग म्हणू नको, तुला सांगते मान्या म्हणू नको, खुर्च्या म्हणू नको, ते काय सोकेस मोकेस म्हणते ते,
हा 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 सोफा सेट.
हा, आणि परत फ्रीज, ते असं घर किकरीवानी भरावले.
हा ना.
परत कपड्यावाल्याच्या इडं गेला, तिथं मानावर त्या नवल्याच्याकडून कपडे घेऊन गेला.
हं. मग कपडे कोणाला?
जवळजवळ तिला भारी भारी साड्या, भारी भारी परकर ये, तिचं कोण नातवाय का असं तिच्या नावाखाली त्यांना बी.
हा का? हा हा.
मग फुकाटचा माल भेटतोय, मग जेवढा लागन तेवढा तो फेकून कधी येणं वय ना, पण फुकाटचा भेटतोय ना, मग चाटून पुसून खाऊन घ्यायचा. हा,
म्हणजे तिने याला कामालाच लावून दिलं ना काय?
कामाला लावून दिले म्हणजे आम्हाला फाशी घ्यायची वेळ आली.
हा
तो नाही मारायचा, तो नाही मारायचा, त्याने आम्हाला मारणी घातलंय, तुला नाही माहिती.
आणि म्हणजे
तिला छिनाला लाज वाटती अगं, आदड ते गदड झवाड गांडी अर्धी निर्धी. आज 2 जावई आले त्या कारीला, नातवंड आहे तिला.
हा म्हणजे दोन जावई आली म्हणजे तिथं फार म्हातारी असल.
म्हातारी नाही, अर्ध्या वयाची ना. हा, याचं वय काय?
का ग मावशे, कुठली आहे ती?
अगं बाई, त्या वरती आळीची ती.
हा का?
वरती आळीची ती गदड गांडी ना, तो नवरा एवढा गोड होता, त्याशी बी रोज भांडायची भांडायची.
हा.
तो नवरा पाहायचा ना हिच्यावाले छके पंजे, तर तो बिचारा बुवार व्हायचा.
हा.
हिला 2-3 वेळा मारला हाणलं ना, तिनं गदडीना गोड बोलून त्याच्या जेवणामध्ये इस घालून आणि त्याला झोपून ठेवलं.
हा.
आणि ही झाली जाणी लोकांचे घर बुडवायला.
भया, एवढी डेंजर आहे. काय नाव आहे तिचं?
लय डेंजर. तिचं नाव ना काय झुमरी का लंकी असंच काहीतरी.
हा का?
हा, लय बेरड जातीची, लय बेरड जाती, नातू आहे तिला.
बाय बाय. हा का?
हा, तो दुकानदार, कपड्यावाला, भांड्यावाला सगळे घरी येऊन बसत्या. कोणा कोणाला तोंड देऊ मी?
हा ना बाई, तो डोक्याला लय ताण आहे ग. मरुदे तिकडे, या अशा घाणी नाही झाल्या त्या बऱ्या. एक
आई
हा
बसली का?
बसले बाबा, काय करतो मग आता?
कस काय झालं गंगारामचं असं?
काय झालं गंगारामचं?
काय त्याचा तर डीपीला फुटू आहे वारला. हं?
आता तुम्हाला काय सांगू?
अहो मी मागा ड्युटीवर जाणार तर मला अचानक मॅसेज पाहिला, मग म्हणलं जाऊ त्याच्या आईला भेटून येऊ. बर काही किती केलं तर तो आहे ना मलाही जीवाचा मित्र होता. मग मला असं झालं ड्युटीवर जायचं तर म्हणलं त्याच्या घरी पहिलं जाऊन येऊ, म्हणून धावपळ करीत आलो आई इडो.
तो काचा मेलाय न गेलाय त्या झुंबरीच्या इड तिच्या घरात पालगाव झोपेला असं जाऊन पाय.
म्हणजे त्यानं आज काय उद्योग केले काय?
हा, उद्योग केले म्हणून तर या असा मोबाईल टाकीतो काही बी.
अहो मग काला टाकायचं अशा ना पाहुणे रावले त्याचे जोडीदार घाबरून गेले ना.
या काही पोर आली ना एवढ्या लांबून धावपळ करीत
आओ हवालदार साहेब, चालू काम टाकून आले मी धावपळ करीत करीत. माय लेकर शाळेत जायला होते, त्यांचा विचार नाही केला. मी बी ते स्टेटसच पाहिलं ना, आले ना पळत पळत.
हाय का नाही टेटसला?
मग माणूस घाबरून जात ना.
मग पा, मग तुम्ही तुमच्या गावावरून आल्या का?
मग 4 तास लागत मागावरून यायला, तिडून आले धावपळ करीत मी.
अहो मग ते किती चुकलं ते काला.
या असं तुम्ही सांगा साहेब, या असं कुठं स्टेटसला ठेवीत असत्या का बरं? हा
अहो ताई मला नव्हतं माहिती गंगाराम एवढं हाफ डोक्याचं आहे बरं का.
या मावशीने मला आता तेच गाराणं लावलं होतं, म्हण बाई त्याचं कुठं काढी ती, काय काय फोटो काय ठेवितो आणि त्या झुंबरीक काय जातो आणि सरे लोक येत्या दारात पैसे न्यायला तिच्या.
म्हणजे झुंबरी म्हणजे त्यानं एक बाईच ठेवली बा.
बाई ठेवेले.
ठेवली म्हणजे तिनं पार बरबाद करून टाकला.
काय बरोबर आहे. मग मग गेला तो त्या लालची पडला.
हा
पण मग मी काय म्हणते, आता या नातवायकाला त्यांनी काला आई घालाव का लाव टॅटस ठेवा तरी टाकावा.
हा मग असं चुकलं ना त्याच.
हा मग
मावशे नातेवाईकांनी नाही ठेवेल, त्यांनी ठेवेल त्याच्या मोबाईलवर.
हा त्यानेच ना मग.
हा आणि मग
मी काय म्हणते, मी मेला म्हणून सोडून दिलाय.
कारण आम्हालाच फाशी घ्यायची पाळी आली. त्यानं गावात एवढी बरबादी करून ठेवली ना. या बाई भांड्यावाला नाही सोडला, कपड्यावाला नाही सोडला, किराणा दुकानवाला नाही सोडला. तेवढे बी नेलंय ना तेवढे मा नाव टिपून ठेवले.
म्हणजे उदारी केली आणि तो नाव टिपून ठेवलं.
हा, जवळजवळ 7-8-10 लाख रुपये करून ठेवले.
हम्म.
7-8-10 लाख.
आणि प्रत्येक दुकानदार मादारी येऊन बसवतो, आमचे पैसे द्या. मी त्यांना आता त्यांना स्पष्ट सांगून दिलं, या बाई तुम्ही काय मला विचारलं का, मापर्यंत आले का तुम्ही?
हम्म हम्म
हा का हा 5चा नेतोय का 500चा नेतोय बाजार का 5,000चा नेतोय म्हणून? हा मग जा त्याच्याकडूनच घ्या.
मावशी, तुला मी एक आयडिया देते. ते आले ना लोक, त्यांना सरळ म्हणायचं, ए बाबा मी न्यायला आले होते का, तो आला होता ना, त्याच्याकून घ्या. माया दारात जर परत आले तर मी पोलीस स्टेशनला तुमच्या नावाची कंप्लेंट करील.
नाही नाही, मी आता मी ना कोणी दारात येऊ त्या दुकानदाराला त्यांना स्पष्ट सांगून दिले, तुम्ही ना त्याला तिकडं दिसला ना तुम्हाला त्याच्या किडण्या काढा आणि किडण्या इका तिकडं तिघाच्या हातपाय तोडा, पण माझ्यापर्यंत कोणी यायचं नाही.
हम्म बरोबर आहे ना. तो काही कामच नाही, कर्ज त्यांना केलं, नाव तो दिलं, तू कश काय जाशील तिथं पैसे देशील?
आणि मग मी कुठून देऊ, आमचंच पोट भरायचं पडलंय आम्हाला.
नाही बरोबर आहे मग.
हा
बर का साहेब, मावशीला आहे ना तेवढंच वाणिकिनीचं एक पोर आहे गंगाराम.
हम्म एकटाच?
हा, तुम्हाला सांगते, लहानपणी लय हुशार होता शाळेत बी.
अहो लय हुशार, म्हणजे मी तो एका बँच होतो ना, तो मला सुद्धा काही प्रश्न आले ना तर मला सुद्धा सांगायचं उत्तर त्याच.
हा हा हा, म्हणजे तुम्हाला येत नव्हतं काय?
नाही ना, म्हणजे उत्तर सांगायचा बा.
हा, म्हणजे तुमच्यापेक्षा टॅलेंट होता तो. हा, म्हणजे एवढा गुण होते त्याच्या अंगात, पण आता शेण खायला लागला ना.
टॅलेंट म्हणजे त्याला लय बुद्धी.
हा, जसा मोठा झाला तसा तुम्हाला सांगते दारू काय पितो. आणि आता तर मावशी म्हणती बाईचाही नाद लागला. हा, सगळे लोक दारात येऊ राहिले कर्जासाठी.
अहो ताई तुम्ही असं म्हणत्या, मी ते टेटच वाचला, मी इड आलो, पण तो कालच्याच रात्री मला देशीच्या दारूच्या दुकानात भेटला,
हा, पहा बरं साहेब. हा
पिऊनच तो वर आलता रोडवर.
हा, मग
म्हणलं यानं काय केलं काय जीवाचं हे माहित नाही ना.
हा, तुम्हाला वाटलं पेत होता बा, त्या तालामध्ये केलं असेल काही बुवा, म्हणून तुम्ही आले धावपळ करीत आणि मी आले धावपळ करीत.
हा असं झालं ते. बरोबर. हा
हा, मरू द्या, या अशी पिदाक मिली ती बरी. काय म्हणते ना, काय वाणीला घाण, हे जन्म देऊन काय उपयोग नाही यांच्यावाला. हा, मग
नाही बरोबर आहे. अहो उलट आई बापाला वनवासी.
मग काय तर मरू द्या तिकडं.
हं?
माय मावशीच तर दिवसभर कामाधंद्याला जाती, जाय कोणाचे कांदे चाळायला, जाय कोणाच्या निंदायला, जाय कोणाच्या खुरपायला. तिच्या जीवात काही राहिलं नाही आता, तिने तरी कवर कष्ट करायचे. हा.
ह्याला झुमरे म्हणत होते, कपाट घ्यायचं, हायफाय कपाट घ्यायचं. पैसे तर नाही खिशात.
आईकडे जातो, आईकडून पैसे घेऊन येतो. आईला काय सोडणार आहे का? अरे झुमरीवर आपलं लय प्रेम आहे, जीव देईन मी जीव झुमरीसाठी.
ए आई, एवढा असतो मग तो मला का माहित केलं नाही?
काय बोला ना. काय कोणी निवारण करीत नाही भाऊ, तोंडापुरतं बोलत आहे, घरी जात आहे. आता काय म्हणताय ना, ज्याचं त्याचं दुःख जेच त्यालाच माहिती राहतं. ते साऱ्या गावाला माहिती होतं पण मला माहिती नव्हतं.
आणि मग तुम्हाला कस काय कळालं?
तेव्हा मला कळालं म्हणजे ना, तो आहे ना, तो सकाळी गेला का संध्याकाळी यायचा, कधी दुपारी यायचा, कधी निम्या रात्री यायचा.
हा हा
मी म्हणलं करीतोय काम करीतोय, नवे नवे मला थोडे थोडे पैसे द्यायचा.
हम्म.
त्याने कळूनच दिलं नाही. मग त्याने हळूहळू आहे ना, या कागद काढ तो कागद काढ, तरी मी म्हणायची काय करतो या कागदायचं. तो म्हणायचा नाही आपले ते राशनमध्ये नावं पाहायचे, काय बँकेमध्ये अमकं करायचंय, इकडं तमकं करायचं. आता मला लिहिता येईना ना वाचता येईना. हा आपण आड मोठे आपल्याला लिहिता वाचता आलं असतं तर निदान तो कागद समोर घेऊन पाहिला असता हा नेमका काय करू राहिला.
हा बरोबर आहे. हम्म.
त्याने ना हळूहळू ना एक एक कागद पत्र तेवढा गाळ केला, त्याचे लते कपडे. एक दिवस डायरेक्ट गाडीच आणली
हम्म हम्म.
त्या संसार भरायला,
मग तेवढे घेऊन गेला.
तेवढं घेऊन गेला आणि आम्हाला दोन दोन भांडे ठेवले आणि वरून आख्या दुकानदार ऐकून बी एवढं महाबोकांडी कर्ज करून ठेवलं.
हा उधारी.
हा हा
का ग मावशे, कागदपत्र केले म्हणजे त्यांनी का काही जमीन बिमीन तर नाही केली त्या झुंबरीच्या नाव? हा
काय माहिती बाई, आता मला काय एकाचा येत नाही, तेव्हा मला काय कळणार आहे तिथं. हा
हा, असं कागदपत्र म्हणली ना मला तर तो संशय येतो बाई. हा, तुला एक तर अडाणी काही कळत नाही.
हम्म.
मग आलं बाई.
ए आई, आई,
आला बा.
ए आई, मला 50,000 रुपये दे.
तुला कायला 50,000 लागत आहे?
मला कशाला पण लागतील, तुला काय करायचंय? फक्त 50,000 रुपये दे.
आता असं कर, मलाच वप म्हणजे मग तुला 50,000 काय 50 लाख रुपये भेटतील.
ए आहे, लय बोलू नको, ते गळ्यातले पोत काढून दे. चल
कोणाला द्यायची तुला पोत?
मला दे, मला. तुझ्याकडे पैसे नाही ना, मग मला पोत दे, पोत ती सगळी.
पाहून घ्या आता तुम्ही,
अय गंगाराम, म्हातारा माणूस आहे, काय ढकलू राहिला तू?
पाहून घ्या तुम्ही आता,
अय तू गप दे लवकर आहे.
हा अय तू.
ए गंगाराम, ए
पहा तुम्ही आता, तुम्हाला वाटत
काय
इकडे इकडे.
असं.
काय म्हणतो तू?
काय स्टेटस टाकला तो फोनला?
मी काय पण स्टेटस ठेवीन, तू कोणी विचारणार मला?
अहो का? अरे पिनू पिनू तुंगार साहेब आले तो घरी.
हे पिनू तुंगार साहेब नाही, पिनू तुंगार मित्र आहे माझा.
तो मित्र. हा मग मी कोण आहे तो?
मग मित्रासारखाच बोल.
आई तो काचा बोलून देतो आई.
आता मी एकटी कशी दम धरू, तुम्हीच विचार करा आता.
ए आई, तू लय बोलत बसू नको, ते गळ्यातलं काढून दे सगळं मला.
हा? असा
हाय
या बाय अशा गाचांडा तो पार
काय
गंगाराम,
मला गपचित माझे दागिने सुद्धा काढून नेले त्या.
हाय गंगाराम, अरे तुही बहीण आहे मी शांता, आठवती का नाही बहीण आहे मी?
काय म्हणते तू? शांता
हा आले तो साठी धावपळ करीत, आता तू मेला होता.
माहिती आहे मला. बरं झालं आले तू.
हा हा
तू एक काम कर, हा बघ, मी आईकडून 50,000 रुपये मागतोय, आई देत नाही, मग तू दे मला 50,000.
हा हम्म हा हा तुला 50,000 देते म्हणजे मानावर मला आयुष्याचा माई लगेच सपाटा करेल इकडं, म्हणशील जाय तू निघ आता तिकडच.
हा
हा का रे, तुला लाज वाटत का असा स्टेटस ठेवायला? आले तो थोबाड पाहायला मी गाई गाई पळत पळत माय लेकर बाळ सोडून. हा आणि इडं आल्यावर पाहते तर ती मावशी बिचारी पार जाम झाली, कर्ज करून ठेवत ना रे लोकांचं. हा
काय त्या मावशीला काय धाड भरली होय?
हम्म
पाहिलं का,
चांगली आहे की. हा
अरे आई आई जन्म देते आई, जराशी लाज धर. तिने 9 महिने पोटात वज वागवेले तुला, तिच्यामुळे तू दुनिया पाहू राहिला.
ए आईचं आहे ना लय कौतुक सांगू नको.
हा
अरे आईचं कर्तव्य पोराला पैसे दिलं पाहिजे.
हा ना, आईचं कर्तव्य आहे ना, तिने जन्म दिला ना, तिने ती चूक केली चूक.
हा मग
हा
पाय पाय कामधाम करावं काही, का ऐकूनच लुबाडी तो सगळं.
का रे गंगाराम, तू ये ना झाला तवाच तिने ना तुला मोरीच्या वाला दडपाय लागत होत.
ए मला मारते का मग?
हा हा म्हणजे ती अशी चित्र तिला पाहायला भेटले नसते.
अरे या चित्रासारखा चित्र नाही जगात, समजलं का?
लोक म्हणते ना दे द्यावा मला मूल, काला ही आगीन गाडीचे पूल. हा यांना असं गाडी खाली घातलं पाहिजे मी तर म्हणते.
ए हा
आणि का रे लय बोलतो तू, आता तो असं काम काढील ना मी, तो पेक्षा मोठी आहे मी 2 वर्षांनी, तुला सांगते. कोणची झुंबरी रे? हा लाज वाटते का तुला थोडीशी?
ए त्या झुमरीचं तू नाव घेऊ नको.
हा हा नाही नाही, त्या झुंबरीचं नाव नाही, तिच्याकडं मी जातेच ना आता, ते पाहते ना तिला.
हा
हा
त्या झुमरीविषयी तू काय बोलू नको.
ए खाली बस, तू खाली बस.
ती आहे ना ती अगे खाली बसलो मी.
तिचं नाव काढलं का लय आग होती त्याची.
हा त्या
ए आहे तू पण नाव काढू नको, ती माझी जीवाची राणी आहे, राणी.
हा ना, का रे तुला दुसरी राणी नाही भेटली का कुठं?
हा हा
हा तिला 2 जावाई येले, हा तिला एवढ्या मोठ्या मोठ्या लिकी आहे, उद्या सकाळ तिला सुना येतील. हा आणि तिच्या संग तू राहतो ना रे. हा तुला दुसरी भेटली नाही कोणी?
मग हे तिच्यासारखी दुसरी मला कुठंच भेटणार नाही.
आणि तिने तिच्या स्वतःच्या नवऱ्याला मारून टाकलं म्हण, मावशी सांगत होती विष घालून. हा आणि तुझ्या माग लागली आता पैसा याच्यासाठी.
काय
याला मारून टाकेल काय भरोसा त्याचा.
नाही नाही, याला ना, याला तर मी तर म्हणते संपवायच लागत तिने खरंच.
ती मला मारणार नाही, तिचं आहे ना माझ्यावर लय जीव आहे, जीव. हा
तो अहो जीव आहे फक्त पैसा घ्या पुरता पैसे.
ओ ताई, तुम्ही एक काम करा ना मग, त्याला म्हणा कुठे ती झुंबरी आपल्याला दाखव ना, आपण जाऊ.
हा हा, याचे पैसे संपले का याच्या भुंड्यावर लात मारील ती झुंबरी.
ए आई,
कवाय बी.
हा
मी हे ऐकायला इथं आलो नाही. तुम्हाला पैसे देते का? नाही तर ते गळ्यातलं सगळं काढून दे, मी जाऊन मोडतो सगळं. हे आई, तुला पैसे देता येत नाही ना, हे पोत आहे ना ते सगळे दे मला.
फोडून देऊ पैसे. आता तेवढीच निशाणी राहिली, तिने
ए हात नको लावू.
ए
तो का पार सुंड मुंड केलंय.
काय म्हणते?
रांडाचं पुरं करायसाठी मला पार उघड केलं ना.
ए आई, तिला रांड म्हणायचं नाही.
हा रांड नाही तर कोण आहे तिला,
तुला काय बोलायचं असेल मला बोल.
जाय तिच्या कोंगे वय, तिचं मज घर रावलंय.
ए आई, लय बोलले ना तुझं नरड दाबीन हिथंच मारून टाकीन.
हा काय मग दाबून टाक, मला काय कवाय मारायचंच आहे, तो हाताने मेले चांगलं वय. घरामध्ये पार आखा संसार पाणी कागदपत्र मला म्हणतो बँकेचं करायचंय, त्या राशनचं करायचंय, खोटं बोलवतो नाही रे. अरे मला वाचता येत असतं ना तुला सांगते, तो आवली कवाय तळी भरली असती, मी म्हणले असते जगाला म्हणले असते झाला, मनाला म्हणाले असते मी याला.
का रे काय म्हणलं तू मावशीला?
हा
तुला मारून टाकील?
हो, नरड दाबून मारून टाकीन.
हा हा ना,
मला आता जर पैसे दिले नाही ना, खरंच मारून टाकीन, हिथंच मारून टाकीन.
हा तू लावत तिच्या अंगाला हात लाव. आता मी काल आले इड. हा मग मग काय करणार आहे तू?
कोण येत आहे मधी? तू तू काय करणार आहे?
पाय ना, तू फक्त हात तर लावतोय, हातच तोडून टाकीते मी. हा
ते माझी आई आहे.
तुझी आई आहे ना, मावशी आहे माझी ती.
हा, तुझी मावशी नंतरची.
हा
आख सुंड मुंड केलंय अगं या बाई, फक्त एवढे 4-5 मणी राहिले तेवढे.
आहे का तिच्या गळ्यामध्ये फुटका मणी तरी?
हा आख उघड करून ठेवलंय मला ना, आला का असा दम देतोय बरं का. ती केरसून तोंडी आहे ना, तिनं पक्क त्याला एक येलंय असं गोड बोलून गोड बोलून पार तिनं धुवून नेलंय अख्खं.
या बाय,
आता का राहिलं साहिलं माग घरदार तिच्या गोर कापणाला ठोकी ती का काय काय माहिती.
या बाय, तू काय कर, सरळ माकड निघून चाल. याला आहे ना फुकाटच्या भाकरी घालू नको खरंच.
जा जा
तो इड कुठं येऊ
हा
जा.
बाई, आपलं गा घरण हागून बर लोकांच्या पाहुण्याच्या घरी कुठं येऊ मी.
या काय असं याचा नवऱ्यावानी धाक तुला रोज धाक पाळी ती याचा. का रे ए गंग्या, तू पहिला चालत्या झुमरीक, तिला तर ना मी आता अशी फरफरा घराच्या बाहेर वडून काढीते ना झिटीला धरून, तर मी नावाची शांती नाही.
हा
हा
जा घरी तुझ्या, तू जा,
काय
चला ना मग, मला दाखवा ना.
नाही नाही, मी घरी नाही जाणार आता. चाल तू, याचा बंदोबस्त करते ना मी.
हा चला चला घेऊन
मी येत नाही.
तू चाल, कसा येत नाही तू, चाल त्या झुमरीक तू चाल.
चल.
हा वा.
अरे गंगाराम, मला तरी दाखवती कशी आहे झुंबरी, अशी कशी दिसाय बुवा, पाहून दे ना.
काय? हा
हा
माझी झुमरी आहे ना.
हाय गंगाराम, त्या झुंबरी बाईला दोन दोन जावई आले आणि तू तिच्या नादी लागला, तुला पटत आहे रे?
काय हाय, अरे माझी झुमरी आहे ना, राणी मुखर्जी सारखी दिसती.
हा अरे शांताताई, हा पा त्या झुमरीवरून माग पाहिलं का तुम्ही?
हा.
आईला माराय निघाला.
हा ना, पहा ना बाई, किती बिघडला हा.
मग?
हा, आणि काय म्हणतो ऐकलं का? राणी मुखर्जी सारखी माई झुमरी.
हा.
या बाय गंग्या, ती राणी मुखर्जी आहे का रानू मंडल आहे मला दाखव तू आता पहिले.
हा, तू त्याला घेऊन तर चला ना.
हा? तू पहिला निघ, पहिला निघ तू.
ए ऐ शांते, बरं का, माझ्या जर झुमरीच्या केसाला धक्का लागला ना, तुमच्या दोघाला सोडणार नाही मी.
हा. हा. हा,
हा, तू चालत खरी.
बर, म्हणजे तू त्या झुमरीसाठी मित्राला विसरला आणि बहिणीला विसरला का पार ना रे?
हा, चल.
ए, हा?
कोण मित्र आणि कोण बहीण?
बर बर, तू फक्त चाल, मला एकदा दाखवून तर दे तू.
अव त्याची उतरच तो तसाच करील, चल.
हा, मग पाहते मी तो आकडं, चाल.